नाही, तुम्हाला विचारतो सर, सगळ्यात पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
घ्या घ्या, चला घ्या.
आज जवळपास म्हणजे शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि विजयश्री आपल्या गळ्यात पडलेली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. आणि हा खोपोलीच्या जनतेने जो कौल आज दिलेला तो प्रत्यक्ष आम्ही पाहिलेला आहे. आता सगळ्यात जो महत्त्वाचा प्रश्न आपल्याला आहे की आपण आमदार म्हणून आल्यानंतर या खोपोलीमध्ये सगळ्यात पहिला खोपोली असेल, कर्जत असेल किंवा आपला तालुका असेल, कर्जत आणि खालापूर, ह्याच्यामध्ये काय चुकीचं वाटतं आणि काय सुधारणा करू आपण इच्छिता की आतापर्यंत झालेली जी कामं असतील त्याच्यामध्ये काय चूक आपल्याला वाटते आणि त्या चुकांची सुधारणा आपण करू इच्छिता?
आता पहिले उद्धव साहेबांच्या जनसंवाद यात्रेनिमित्त खोपोली शहरातील या कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्वच माता भगिनी, सर्व शिवसैनिक पदाधिकारी असतील, सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभार मानेल की आज प्रचंड संख्येने खोपोली शहरामध्ये ही सभा संपन्न झाली. एक उत्स्फूर्त प्रतिसाद या सभेला भेटला. आमदार तर मी होणार आहे, पण त्याच्या आधी मावळचा खासदार करण्याची जबाबदारी उद्धव साहेबांनी आम्हाला सर्व शिवसैनिकांना दिलेली आहे. तर माझ्या प्रत्येक शिवसैनिकाचा पदाधिकारी असतील सर्वांना पहिले आपण मावळचे जे इलेक्शन आहे त्या मावळच्या इलेक्शनमध्ये संजोग वाघेरे पाटील यांना खासदार म्हणून आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे. तर हीच प्रामुख्याने जबाबदारी माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिक कार्यकर्त्याची असेल.
आज सर खोपोली शहरामध्ये काही कामं जी आहेत ते अतिशय चुकीच्या पद्धतीने चाललेली आहेत आणि भावी आमदार म्हणून त्या संदर्भात आपण काय ते आक्षेप घ्याल आणि ते जी चुकीच्या पद्धतीने चाललेली कामं आहेत आणि जनतेचा जो पैसा आहे तो पाण्यामध्ये चाललेला आहे, अशी त्या कामांवरती काहीतरी रोकथाम आपल्याकडनं केली जाईल अशी खोपोलीकरांची अपेक्षा आहे. आपण या संदर्भात काय पाऊल उचलाल?
खोपोली शहरच नाही तर कर्जत खालापूर विधानसभा क्षेत्र ह्याच्यामध्ये जो विकासाचा डोंगर लोकांना दाखवला आहे त्याबद्दल येणाऱ्या काळामध्ये खोपोली शहरामध्ये असेल इथल्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन लवकरच आपण सगळ्या गोष्टींची सर्व सखोल अशी चर्चा करू. पण आज आत्ताच उद्धव साहेबांची सभा झाल्यानंतर एक वेगळं वातावरण आहे, तर आपण यासाठी एक वेगळी मीटिंग आपण सगळ्याच लवकरच खोपोली शहरामध्ये आपण बो बोलू आणि या सर्वच गोष्टीवर आपण चर्चा करू.
मला एक सांगा भाऊ, आज
पाहायला गेलं तर खासदारांनी जर लक्ष टाकलं तर या रायगडला एक चांगलं टुरिझम म्हणजे ज्याला आपण टुरिझम टुरिझम करू शकतो आपण, तर त्या संदर्भामध्ये काही पावलं उचललं जातील का की जेणेकरून इथल्या स्थानिकांना जो रोजगार मिळेल टुरिझममध्ये?
माझ्या आज कर्जत खालापूर तालुक्यात कर्जत तालुका सर्वात जास्त मोठा पर्यटन क्षेत्र होऊ शकतं, कारण सर्वात जास्त रिसॉर्ट, फार्म हाऊस साडेचार हजाराच्या पण वरती हे कर्जत तालुक्यात आहेत. तसेच खालापूर तालुक्यामध्ये औद्योगिकरण आहे. ह्या कर्जत खालापूरचा पर्यटनावरती मोठं काम होऊ शकतं. पण या सगळ्या चर्चा करण्यासाठी मी लवकरच तुम्हाला सगळ्याच पत्रकार बांधवांशी बोलेल आणि त्या प्रत्येक विकासाचं मॉडेल काय असावं, ते विकासाचं मॉडेल लो याच्या आधी दाखवलं, पण विकासाचं मॉडेल प्रत्यक्षात कसं आपण आणू शकतो या सर्व गोष्टीबद्दल चर्चा आपण लवकरच सगळे मिळून करूया.
भाऊ एक प्रश्न करतो मला.